भगवान श्री कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. परब्रह्म परमेश्वर भगवान श्रीकृष्ण महाराज ह्यांचे तिसरे अवतार असलेले श्री चक्रपाणी महाराज ह्यांचे अवतार दिन हे संपूर्ण महाराष्ट्रभर महानुभाव पंथीय तसेच श्री चक्रपाणी महाराज ह्यांचे वर श्रद्धा असलेले भक्त मोठ्या संख्येने जागोजागी विविध मठात, आश्रमात, महानुभाव पंथीय मंदिरात अवतार दिन साजरा करणार असून श्री चक्रपाणी महाराज यांचा जन्म कुठे झाला, कोणत्या कारणास्तव झाला आणि कोणाच्या पोटी झाला ही संपूर्ण माहिती जाणून घेणे. त्याचप्रमाणे श्री चक्रपाणी महाराज यांनी केलेल्या अनंत लीळा, त्यांच्या मार्फत झालेला जीवांचा उद्धार, अशा त्यांच्या ह्या लीळा स्मरण करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण कोणत्याही परमेश्वराचे कार्य करताना त्या परमेश्वराने केलेले कार्य हे आपल्याला माहीत असेल आणि तशा त्यांच्या लीळा आपण स्मरण करीत त्यांचे पूजन केले तर नक्कीच आपल्याला ईश्वर प्राप्ती होते असे म्हणतात. म्हणूनच आजच्या ह्या पवित्र मंगलमय दिनी श्री चक्रपाणी महाराज यांच्या अवतार दिनाचे औचित्य साधून परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री बाबा jalichadev यांनी सुंदर अशा शब्दात आपणा सर्वांना समजेल असे ज्या ठिकाणी श्री चक्रपाणी महाराज यांनी जन्म घेतला त्या फलटण नगरीचे महात्म्य काय आहे, चक्रपाणी महाराजांनी याच नगरात जन्म का घेतला, कोणाच्या पोटी घेतला आणि त्यांच्या जन्मानंतर त्यांनी केलेले कार्य, त्यांच्या लीळा, त्यांना झालेली भगवान प्राप्ती, ह्या अशा अनेक लीळा उदाहरणासहित त्यांनी आज आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. आपण परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलवर श्री चक्रपाणी महाराज यांच्या संपूर्ण लीळा आठवत त्यांचे स्मरण करत आपण त्यांना आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलच्या संपूर्ण टीमच्या वतीने आज सर्व अच्युत गोत्रीय साधू संत महान महानुभाव पंथीयांना श्री चक्रपाणी महाराज अवतारण दिनाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.
वांगदेवा परमेश्वरारा अनंत वेदा करी सर्व सारा, असंख्य सिद्धी वरारा, वंदू फले टाण निवासकारा, वंदू फले टाण निवासकारा. वर्णीन रम्या स्थळ भूपवित्रा त्राता पिल्ल व्याघ्र विहार जाळी, जाळी तयाचे हगस्पर्श दाणी, दाणी तसा हो मदचक्रपाणी, दाणी तसा हो मदचक्रपाणी. श्री चक्रपाणी महाराज की जय. अश्विन वैद्य नवमीच्या दिवशी विशेषत्वानं आमच्या महानुभाव पंचकृष्णातील प्रथम कृष्ण, कलियुगातील प्रथम कृष्ण आणि महानुभाव पंचकृष्णातील तिसरे कृष्ण म्हणजे द्वारावतीकार श्री चक्रपाणी महाराजांच्या या अवतार दिनाचं औचित्य साधून आणि म्हणून आज सुद्धा आमच्या श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार आहे, अवतार दिन आहे आणि त्याचं निमित्तानं श्री चक्रपाणी महाराजांच्या चरित्राचं मंथन व्हावं, चिंतन व्हावं हा उद्देश आणि या उद्देशाने आज आपणासमोर उपस्थित झालो. बंधूंनो, फलटण महात्म्य या विषयाशी स्पर्शित करत असताना खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपल्याला एखाद्या अवताराबद्दल, एखाद्या स्थानाबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर त्याचं सिंहावलोकन करणं गरजेचं आहे. पूर्वपीठिका आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. महानुभाव या पंचकृष्णांमध्ये या मार्गाशी आदकारण जगद्गुरु श्री दत्तात्रय महाराजांपासनं या मार्गाचं खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रवल्या गेली असे मार्गाधिमूळ श्री दत्तात्रय प्रभू महाराज. द्वापारामध्ये द्वारकाधीश भगवान गोपालकृष्ण महाराज आणि या कलियुगामध्ये श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अशा या पंचकृष्णाच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करणारी आमची महानुभावीय परंपरा. आणि याच परंपरेमध्ये कलियुगातील प्रथम कृष्ण म्हटलं तरी हरकत नाही, कारण द्वापारामध्ये द्वारकाधीश भगवान गोपालकृष्णांच्या अप्रतिम लीळांनी, अलौकिक सौंदर्याने, सुमधुर बासरीनं संपूर्ण विश्वाला मनमोहित करणाऱ्या मनमोहनाच्या लीळांनी श्रीकृष्ण भक्तीचं प्रतिबिंब माणसांच्या मनामनावर, हृदयावरती कोरलेलं आहे. याच श्रीकृष्ण परंपरेतील फलटणला श्री चक्रपाणी महाराजांचा जन्म झालेला आहे, अवतार झालेला आहे. कुठे आहे हे फलटण? तर फलटण आज तालुका फलटण, जिल्हा सातारा, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस त्याला फलस्त नगरी असं म्हटलं जायचं. आणि म्हणून पौराणिक संबंध पाहत असताना अगदी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना मानसिक स्त्रीहत्येचं पातक निर्माण झालं आणि या पातकातून सुटण्याकरता उपाय ज्यावेळेस ते शोधत होते, या 14 वर्षाच्या त्यांच्या प्रदीर्घ वनवासामध्ये फिरत असताना सीतामाई सोबत आहेत, श्री रामचंद्र आहेत, लक्ष्मण आहे. आणि त्या कालखंडामध्ये त्या फलस्त नगरीच्या जवळच असलेल्या ऋषीमुनींच्या आश्रमांमध्ये त्यांनी या मानसिक पातकातून सुटण्याकरताचा उपाय ज्यावेळेस तिथं ऋषीजनांना विचारला, त्यावेळेस असं सांगितलं जातं की जवळच असलेलं फलस्त नगरीचं जे तीर्थ आहे की ज्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू महाराज प्रतिदिनी कोल्हापूरला भिक्षेला जात असताना पदशालन करतात, अशा त्या पानपेखण्याच्या ठिकाणी स्नान केल्यामुळं तुमच्या पातकाचा नाश होणार आहे. आणि म्हणून तिथं श्रीरामाने बाण मारून त्या पानपेखन नावाच्या तीर्थाची निर्मिती झाली. आणि म्हणून त्रेतायुगात श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा संबंध या फलस्त नगरीला लाभला. द्वापार युगामध्ये द्वारकाधीश भगवान गोपाल कृष्ण महाराजांनी विराट नगरीकडे जात असताना एक दिवसाचा मुक्काम फलस्त नगरामध्ये केलेला आहे. विराट नगरीला ज्यावेळेस ही पाची पांडव अज्ञातवासामधलं त्यांचं एक वर्षाचं वास्तव्य करतात, त्या कालखंडामध्ये विराट राजाची कन्या उत्तरा ही अर्जुनाला देव करत असताना अर्जुनाने सांगितलं, मी तिला शिष्य मानलंय, ती माझी पुत्र होय आणि पुत्रीसोबत मी विवाह करू शकत नाही. आणि म्हणून अर्जुनाचाच असलेला पुत्र अभिमन्यू, या अभिमन्यूला ही उत्तरा देण्याचं ठरतं. आणि या विवाह सोहळ्याकरता जात असताना द्वारकाधीशांचा एक दिवसाचा मुक्काम या फलस्त नगरीमध्ये, म्हणजे या पानपिकन तीर्थावर, आज त्याला श्रीकृष्णनाथ मंदिर या नावानं ओळखलं जातं, या ठिकाणी झालेला आहे. आणि याच ठिकाणी आमच्या कलियुगाचे प्रथम कृष्ण द्वारावतीकार श्री चक्रपाणी महाराजांचा जन्म झाला. म्हणजे तिन्ही अवताराच्या संबंधातनं पवित्र असलेल्या, वास्तव्यानं पवित्र असलेली ही फलस्त नगरी, फलटण नगरी खऱ्या अर्थानं आमच्या महानुभावांची दक्षिण काशी आहे की ज्या ठिकाणी तिन्ही अवतारांचा संबंध आलेला आहे, पदस्पर्श लाभलेला आहे. या फलटणची लोक कार्तिक मासाच्या निमित्तानं द्वारावतीला ज्यावेळेस जातात ही महाजन मंडळी, त्यावेळेस तिथं राजनायकांशी यांची भेट होते आणि राजनायकांची ती विद्वत्ता, शास्त्रावरची पकड, वेदाभ्यासामध्ये असलेलं त्यांचं निपुण्य महाजनांना भावतं आणि यांना का आपल्या नगरीत आणू नये आणि आपल्या इथे वेधशाळा चालू करावी, पाठनशाळा चालू करावी या मानस त्यांनी राजनायकांसमोर उपस्थित केला आणि द्वारावतीवरनं हे सर्वच्या सर्व कुटुंब फलटण नगरीला आलं. या राजनायकांना 7 पुत्र झाले, ज्यामध्ये त्यांचे थोरले पुत्र जनकनायक, रूपनायक, वायनायक, वाडनायक असे 7 पुत्र यांना झाले. आणि या 7 पुत्रांमधल्या प्रथम असलेल्या जनकनायकांपासून रूपनायक झाले. या रूपनायकांचे पुत्र जनकनायक, या जनकनायकांपासून पुढे चाकण येथील जनकाईसा या सुंदर युवतीशी जनकनायकांचा विवाह झाला. पण संसार वेलीवरती जोपर्यंत पुत्र संतती नाही, पुत्र प्राप्ती नाही, पुत्राचं फल नाही, तोपर्यंत त्या संसाराला खऱ्या अर्थानं अर्थ राहत नाही. आणि म्हणूनच जनक नायकांच्या कुटुंबानं, मात्या पित्याने आजचं चांगदेव हरताळा ज्याला म्हटलं जातं, हे पूर्णा नदीच्या काठावरचं असलेलं चांगदेवाचं मंदिर, या चांगदेव देवतेला नवस केला. कारण महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं लोकसंस्कृती पाहत असताना ही 10व्या शतकातलं महाराष्ट्राचं लोकचित्रण, धर्मावरची श्रद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. पुत्र होत नाहीत म्हणून परमेश्वराला शरण जाऊन नवसदाप्य करणारं हे कुटुंब, आणि यांनी मग चांगदेवाला नवस केला की 100 सोनं टक्क्यांनी, म्हणजे त्या काळातल्या त्या 100 नाण्यांनी आम्ही पूजा करू, पण आम्हाला पुत्र संतती व्हावी. हे जनकनायकांच्या कुटुंबाने केलं. जनकाईसाच्या कुटुंबाने जवळच असलेल्या चाकणचं त्यांचं माहेर आहे, या चाकणला असलेल्या चक्रपाणी देवतेला नवस केला. आणि मग या दोन्ही देवतेंना नवस केल्यानंतर जनक नायक आणि जनकाईसांना पुत्र संतती होत नाही म्हणून रंबाईसासोबत पुन्हा विवाह झाला. जनकाईसांची छोटी भगिनी रंबाईसा हिच्यासोबतही त्यांचा विवाह झालेला आहे, पण तरीही पुत्र संतती नाही. पण नवस दाप्याने असेल, धर्मश्रद्धेने असेल, आणि मग परमेश्वरानेच तिथे अवतार घेण्याचं जणू काही निश्चित केलं. आणि अश्विन वैद्य नवमीला 1000 सेके 1043 अश्विन वैद्य नवमीच्या दिवशी सकाळी सकाळी जनक नायकांना पुत्र संभूती झाली आणि मग या दोन्ही देवतेंना नवस केलेलं असल्यामुळं चांगदेव आणि चक्रपाणी असं दोन्ही नाव या पुत्राचं म्हणजे जनक नायकांच्या या पुत्राचं म्हणजे श्री चक्रपाणी महाराजांचं ठेवण्यात आलं. यथावकाश वेदाध्ययन झालं, मुंजीबंधन झालं आणि श्री चक्रपाणी महाराजांमध्ये असलेले ते दैवी गुण, ते दैवी चमत्कार प्रत्येकाला अनुभवायला येऊ लागले. जसं राजनायकांचं म्हणजे त्यांच्या आजोबांचं वर्चस्व होतं, अगदी त्याच पद्धतीनं असलेले त्यांचे वेदाध्ययनामधलं ते प्राबल्य सर्वांच्या मनाला भावायला लागलेलं आहे. योग अभ्यास बाणगंगेच्या त्या तीरावर त्या श्रीकृष्णनाथ मंदिरामध्ये वेदाध्ययन करायचं. श्री गुरुजनांच्या माध्यमातनं ज्या वेद अभ्यासामध्ये ज्यांनी निपुण्य मिळवलं होतं त्या वेदावरती, त्या ऋषीवरती अगदी खऱ्या अर्थानं तो कालखंड पाहू गेला तर भयावह परिस्थिती ही त्या काळामध्ये निर्माण झालेली आहे आणि ऐश्वरवादी परंपरा जणू काही स्थापित होऊ लागली. म्हणून त्या शपनिकांना सुद्धा त्यांनी अगदी आपल्या शब्दांनी मंत्रमुग्ध करून खऱ्या अर्थाने ईश्वरवादी परंपरा स्थापित केली. नव्हे तर समाजामध्ये असलेली तत्कालीन परिस्थिती, स्पृश्य अस्पृश्यता, स्त्रियांची समानता या गोष्टीवरती भर देऊन 36 वर्षाच्या त्या कालखंडामध्ये त्या द्वारावतीला जणू काय खऱ्या अर्थानं, त्या फलटण नगरीला जणू काय खऱ्या अर्थानं एक नवचैतन्य श्री चक्रपाणी प्रभूंच्या रूपानं मिळालेलं आहे. पुढे यथावकाश जनक नायक आणि जनकायसा वार्धक्यानं अपरोक्ष होतात, त्यांचं श्राद्ध होतं. इकडे जनक नायकांचाही विवाह झालेला आहे. कमळावसा या सुंदर युवतीसोबत चक्रपाणी महाराजांचा विवाह संपन्न झाला. गृहस्थाश्रमात प्रवेश केलेला आहे. आणि पुढे जनक नायक आणि जनकायसा दोघंही निवर्तल्यानंतर श्राद्धाच्या दिवशी कमळावसानी रती सुखाची इच्छा केली आणि श्री चक्रपाणी महाराजांनी नेमकं आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशीच या नश्वर प्रपंचाचा, या नश्वर सुखाचा त्याग करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याच दिवशी त्यांनी अजन्म ब्रह्मचारी, भूमिशयन आणि वामनेन या तीन व्रताचा स्वीकार केलेला आहे. कारण पितृश्राद्धाच्या दिवशी व्रत घेणे आणि त्या व्रताला परिपूर्णपणे पालन करणे असलेली ही संस्कृती असलेली आपल्या हिंदूंची परंपरा असलेली या संस्कृतीतून म्हणा किंवा श्री चक्रपाणी महाराजांनी या नश्वर प्रपंचाचा त्याग करून खऱ्या अर्थाने जीवाचा उद्धार करण्याच्या हेतून या तिन्ही व्रतांचा अंगीकार केलेला आहे.
ज्यामध्ये भूमिशयन आहे, सुखवस्तू असलेल्या त्या शयनासनावर न झोपता फक्त जमिनीवरती झोपायचं, ब्रह्मचार्यची प्रवृत्ती स्वीकारलेली आहे आणि वाघनेमू, वामनेनूमध्ये कमीत कमी बोलणं, अशा या तीन व्रतांचा स्वीकार केला. आणि त्याच दिवशी पत्नीची ही इच्छा मनाला त्यांना भावली नाही आणि म्हणून माहूरच्या दिशेने निघालेल्या त्या पव्ह्यासोबत श्री चक्रपाणी महाराजांचं सह्याद्रीच्या दिशेने जाणं झालेलं आहे. आणि इथंच खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची नांदी सुरुवात झालेली आहे. माहूरला जाऊन पोहोचले, पेनगंगेमध्ये स्नान झालीत. पेन आणि पूस या दोन नदीच्या संगमावरती आजही आपल्याला ते स्नान करायला मिळत नाही, हे आपलं दुर्भाग्य आहे. तिथं स्नान झालं आणि स्नानानंतर तो सह्याद्रीचा पर्वत श्री चक्रपाणी प्रभूंसोबत तो संपूर्ण पौवा चढायला लागलेला. आणि त्याच वेळेला व्याघ्रवेशामध्ये श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी करवंदीच्या जाळीमधनं आवाज दिलेला आहे. त्या घनदाट जंगलामध्ये ज्यावेळेस त्या वाघाचा आवाज ऐकला त्यावेळेस चरित्रकार सांगतात की पौवा अर्धा पौवा मागचा मागे, पुढचा पौवा पुढे, पण श्री चक्रपाणी प्रभू जाग्यावरती स्थिर आहेत. आणि त्यांना त्या व्याघ्रवेशामध्ये श्री दत्तात्रय महाराजांनी दर्शन दिलं. त्या व्याघ्रवेशामध्ये तो आपला चपेट, आपला पंजा श्री चक्रपाणी प्रभूंच्या मस्तकावरती ठेवून तिथं परावर ज्ञानशक्तीचा स्वीकार श्री चक्रपाणी प्रभूंनी श्री दत्तात्रय महाराजांकडनं केलेला आहे. आणि त्यामध्ये मग पराच्छादून आवरशक्तीचं कार्य सुरुवात झालेलं आहे. अशा श्री चक्रपाणी महाराजांनी माहूरला श्री दत्तात्रय प्रभू महाराजांकडनं ज्ञानशक्तीचा स्वीकार केल्यानंतर 6 महिन्याचं वास्तव्य माहूर या परिसरामध्ये श्री चक्रपाणी प्रभूंचं आहे. आणि या 6 महिन्याच्या वास्तव्यानंतर श्री चक्रपाणी प्रभूंनी परत एकदा द्वारावतीच्या दिशेनं गमन केलेलं आहे. आणि द्वारावतीला जवळजवळ 60-62 वर्षांचं वास्तव्य श्री चक्रपाणी महाराजांचं आहे. द्वारावतीला गेल्यानंतर खऱ्या अर्थानं श्री चक्रपाणी महाराजांची जी लीळा आहे ना, ती अगदी तना मनाला भावून जाते आहे. एका हातामध्ये खराटा आहे, एका हातामध्ये सूप आहे. स्वच्छतेचा महामंत्र हा द्वारावतीला देऊन त्या द्वारावतीच्या त्या गल्ल्या, द्वारावतीची असलेली ती रस्ते झाडायची, सुपामध्ये भरायची आणि गोमतीला आणून टाकायचं. असंख्य जीवांना स्पर्शित करून, असंख्य जीवांना संबंध देऊन विद्यादानाचं कार्य श्री चक्रपाणी महाराजांचं चालू झालेलं आहे. पण चालू होत असताना त्या स्वच्छतेपासून सुरुवात झालेली आहे. आज ज्या स्वच्छता अभियानाकरता संपूर्ण भारतभर अभियान राबवल्या जात आहेत, नवे गेल्या काही वर्षापूर्वी संत गाडगेबाबा अभियानातनं महाराष्ट्र स्वच्छ झाला असेल, आज स्वच्छ भारत या मोदीजींच्या योजनेतनं संपूर्ण भारतामध्ये स्वच्छतेचे धडे गायल्या जात असतील, पण या स्वच्छतेचा खऱ्या अर्थानं जर कधी बीज शोधायला गेलं तर ते आमच्या महानुभाव चरित्रामध्ये 11व्या शतकात, 10व्या शतकामध्ये श्री चक्रपाणी महाराजांनी खऱ्या अर्थानं प्रथमतः सुरुवात केलेली आहे. कारण स्वच्छता आणि स्वच्छतेतून खऱ्या अर्थानं समृद्धी या गोष्टीची सुरुवात द्वारावती श्री चक्रपाणी महाराजापासून झालेली आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं द्वारावती ती नगरी श्री चक्रपाणी महाप्रभूंच्या या परम वास्तव्यानं परम पवित्र झालेली आहे. श्री चक्रपाणी प्रभूंच्या चरित्रामध्ये तर आपल्याला असंख्य असे चमत्कार पाहायला मिळत आहेत. कारण परमेश्वर म्हटलं की परमेश्वराबद्दल आपल्याला चमत्काराची अपेक्षा असते. चमत्काराशिवाय त्याला ईश्वर म्हटलं जात नाही. आणि म्हणून मग फलटणचं असेल की पौवा द्वारावतीला नेणे. एकदा तर जनक नायक स्वतः द्वारावतीला जातात आणि चक्रपाणी प्रभूंना घरी कामकाजाकरता थांबवतात. तिकडे महाजन ज्यावेळी जनक नायकांना भेटतात ते सांगतात की चांगदेव राऊळी आलेत, चक्रपाणी आलेत. ते म्हणले नाही, ते तर फलटणला आहे, पण मी जेव्हा केव्हा जाईल तेव्हा विचारेल. ते म्हणले आम्हाला आत्ताच भेटले. आणि फलटणला आल्यानंतर विचारलं तर श्री चक्रपाणी महाराज फलटणमध्येच आहे. तिथलच्या लोकांनी सांगितले हे इथेच आहे. हा चमत्कार ज्यावेळी जनक नायकांना अनुभवाला आला त्यावेळेस त्यांच्या प्रत्ययाला आलं की नक्कीच कोणीतरी ईश्वरी पुरुष आहेत, अवतार पुरुष आहेत. इतकंच नाही तर अशा असंख्य गोष्टी आहेत. कुंभाराचा तो आवा खराब व्हायचा म्हणून ही कुंभार मंडळी ज्यावेळी चक्रपाणी महाराजांजवळ जाते त्या स्वतः जाऊन हाताने स्पर्शित करून तो आवा परत जसाच्या तसा तयार होतो. द्वारावतीला तर अशा असंख्य चमत्कार त्यांनी केलेले आहेत. द्वारावती जाण्याची इच्छा असणाऱ्या त्या भक्तांना त्यांनी महाजनांना त्या द्वारावतीला पोहोचण्याकरता 8-8, 9-9 दिवस लागायचे, पण त्या भक्ताला एकाच दिवसात द्वारावतीत पोहोचवलंही आणि परत फलटणला आणलंही. म्हणजे अशा असंख्य चमत्काराने सुद्धा श्री चक्रपाणी महाराजांचं ते नावलौकिक द्वारावतीमध्ये होऊ लागलं. म्हणून त्यांना द्वारावतीकारही म्हणायचे, कारण त्यांचे आजोबाही द्वारावतीचे होते आणि आमच्या श्री चक्रपाणी महाराजांचं वास्तव्य द्वारावतीला होतं आणि म्हणून त्यांना द्वारावतीकार म्हटलं जायचं. अशा त्या फलटण नगरीशी संबंधित आहेत, कारण फलटण हे श्री चक्रपाणी महाराजांचं जन्मस्थान आहे. आणि म्हणून या फलटणच्या संदर्भात बोलत असताना, या फलस्थ नगरीच्या संदर्भात बोलत असताना फलटण हे खऱ्या अर्थानं आमच्या महानुभावांची दक्षिण काशी आहे. आणि म्हणून अशा या फलटणच्या लीळेचं आठवण करत असताना, या फलटण स्थानाची आठवण करत असताना, या तीन अवताराशी संबंधित असलेली ही नगरी, या तीन अवताराशी संबंधित असलेलं हे स्थान आम्हा महानुभावांकरता खऱ्या अर्थानं दक्षिण काशीचं ते वास्तव्य आहे की ज्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू महाराज, श्री कृष्ण चक्रवर्ती महाराज, श्री चक्रपाणी महाराज तिन्ही अवतारांचा संबंध या फलटण नगरीशी आलेला आहे. आणि म्हणून या स्वच्छतेचा महामंत्र देणाऱ्या या आमच्या कलियुगातील प्रथम कृष्ण मानवांचे तिसरे पंचकृष्ण, तिसरे कृष्ण श्री चक्रपाणी महाराज. आणि म्हणून या चक्रपाणी महाराजांची आज जयंती उत्सव आहे. जयंती उत्सव साजरा होत असताना त्यांनी तना मनाला स्वच्छ केल्याशिवाय, मनावरती स्वच्छतेचा प्रतिबिंब ठेवल्याशिवाय आपण ईश्वरापर्यंत जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच ते मन स्वच्छ करण्याचा धडा खऱ्या अर्थानं श्री चक्रपाणी महाराजांनी 10व्या शतकात दिलेला आहे. आणि हाच स्वच्छतेचा मंत्र ज्या द्वारावतीच्या गोद्या बिद्र्या झाडून, गल्ल्या झाडून त्यांनी गोमतीमध्ये त्या गोमतीचा तीर पावन केलेला आहे, त्या श्री चक्रपाणी महाराजांनी आज तर बाबूशास्त्रींच्या ओवीमध्ये जर सांगायचं असेल तर आपल्याला एवढंच म्हणावं लागेल, सूप घेऊनी येई तू द्वारावती कारा. माझ्या जीवनाचा हा जो कचरा आहे ना, हा तुझ्या त्या सुपामध्ये भरून टाक. कारण आपलं जीवन खऱ्या अर्थानं त्या कचऱ्याहूनही हलकं झालेलं आहे. इतकं हलकं झालेलं आहे की आपण या तिन्ही अवतारामध्ये, या कलियुगामध्ये आपण उद्धाराकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून उद्धाराकडे जर जायचं असेल तर त्या कचऱ्यापेक्षा हलकं झालेल्या त्या जीवनाला भारदस्त करण्याकरता परमेश्वरी चरित्राचं परमेश्वरीय अवतार दिनाच्या निमित्तानं का होत नाही, चिंतन करणं गरजेचं आहे. या स्थानावरती गेल्यानंतर ज्या स्थानाच्या ठिकाणी, ज्या पानपेखण्याच्या ठिकाणी अनेकांचा रोग महारोग बरा होतो, तिथं आपल्या जीवनाला लागलेला हा संसार रोग, हा द्वेष, हा मत्सर हा केव्हा संपणार आहे? हा संपण्याकरताच आजचा दिवस मला तरी वाटतं अत्यंत गरजेचा आहे. कारण श्री चक्रपाणी महाराजांच्या त्या झाडून जर स्पर्शित होऊन आपलं जीवन खऱ्या अर्थानं पुलंकित करण्याचा आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी श्री चक्रपाणी प्रभूंची आठवण करत असताना त्यांच्या त्या खराट्याने ज्यांना मारलं त्यांना मार्ग प्रगटायचे आणि खराटा आणि सूप मारल्यानंतर विद्या व्हायच्या, अशा 52 पुरुषांना विद्यादान देणारे श्री चक्रपाणी महाराज. आणि या श्री चक्रपाणी महाराजांचा आज अवतार आहे. या अवतार दिनाच्या दिवशी या लीळांचं स्मरण करून, हे प्रभू, आम्ही आमच्या जीवनामध्ये असंख्य पापाने, असंख्य दुष्कर्माने अगदी हरळ झालेलो आहोत. या तिन्ही पाचही अवतारामध्ये आमचा उद्धार जर होऊ शकत नसेल आणि हा उद्धाराचा मार्ग आम्हाला मिळाल्यानंतर सुद्धा आम्ही उद्धाराच्या दृष्टीनं आम्हाला स्वतःला जर तयार करत नसू तर आम्ही खऱ्या अर्थानं हरळ आहोत. आणि मग अशा या हरळाला, अशा या पाप्याला, अशा या दुष्कर्माला आजच्या दिवशी तू तरी त्या उद्धाराचा मार्ग दाखवून माझ्या जीवनाचा उद्धार कर, ही विनंती करण्याचा आजचा दिवस आहे. अवतार दिन उत्सव असतील, जयंती उत्सव असतील, या माध्यमातून आम्हाला त्या लीळांचं चिंतन का करायचं आहे, त्या लीळा का श्रवण करायच्या? कारण त्या लीळा श्रवण केल्यामुळं असंख्य जन्माची आपली असलेली पाप, असलेली दुष्कर्म आपल्याला त्या प्रायश्चिताच्या रूपानं पुनश्चरण करता येणार आहे. आणि म्हणूनच आज तर ही ऑनलाईनच्या माध्यमातून असेल किंवा होणाऱ्या कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, आम्ही त्या लीळांचं चिंतन करणं गरजेचं आहे.